नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
शाळेला गेलेला पहिल्याच दिवशी विद्यार्थ्याचा अपघाती मृत्यू. रायबाग तालुक्यातील कंकणवाडी गावाच्या बाहेर निपाणी मुधोळ राज्य महामार्गावर बुधवारी सायंकाळी हा दुर्दैवी अपघात झाला. मुत्तुराज मुगळखोड, वय 5 वर्षे, असे मृत मुलाचे नाव आहे. या प्रकरणी रायबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आली आहे. याबाबत माहिती अशी की, मुत्तुराज मुगळखोड हा बुधवारी आपल्या बहिणीसोबत नागनूर शहरातील समर्थ कन्नड आणि इंग्रजी माध्यमाच्या निवासी शाळेत पहिल्यांदाच गेला होता. सायंकाळी शाळेच्या वाहनाने विद्यार्थ्यांना त्यांच्या घराशेजारील महामार्गावर उतरवले. मुत्तुराज इतर विद्यार्थ्यांसोबत रस्ता ओलांडत असताना एका दुचाकीने त्याला धडक दिली. धडकेने तो खाली पडला आणि त्याच वेळी दुसऱ्या एका वाहनाने त्याला चिरडले, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर घाबरलेल्या शाळेच्या वाहनचालकाने आपले वाहन तेथे सोडून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच रायबाग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. शाळेत गेलेला आपला मुलगा जिवंत घरी परतलाच नाही, या धक्क्याने कुटुंबियांना आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. अपघात घडवून पळून गेलेल्या दुचाकीस्वार आणि कार चालकाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.